नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे नावडा कॉलनी फेज 2 येथे आणि आपल्यासोबत आहेत श्रीहरी थोरबोले, जे एक शिंदे समर्थक आहेत.
बरोबर.
मी कित्येक दिवस त्यांना बघतो, तर आज त्यांच्याशी भेटण्यासाठी मला त्यांनी बोलवले आहे, त्यांना काहीतरी बोलायचं आहे असं ते बोलले. सर, स्वागत आहे आपलं आमच्या चॅनलवरती. तर सर, आपण थोडी माहिती सांगू शकता की आपण शिंदे गटामध्ये आता आलेले आहात आणि काम एक समाजसेवक म्हणून काम करत आहात, कार्यकर्ता म्हणून, कसं वाटतं सर?
एक नंबर. जे शिंदे साहेबाचं जे काम आहे ते आजपर्यंत कुठल्याच नेत्याचं असं आपल्याला वाटलं नाही, म्हणून आपण शिंदे साहेबाच्या समर्थक आहेत.
सर, थोडा आपला परिचय सांगू शकता का?
माझं नाव श्रीहरी थोरबोले. मी नावडा कॉलनीत 15 वर्षापासून राहायला आहे.
सर, आता आपलं कोणत्या धाराशिव जिल्ह्यामधून?
हां, धाराशिव जिल्हा माझा.
सर, 15 वर्ष आपण इथे राहता, मग आपल्या मनात आलं का शिंदे साहेबांचं काम बघून?
शिंदे साहेबाचं काम बघून
मी आता बघितलं, आपण मोठे बॅनर लावलेले आहेत, फोटो लावलेले आहेत शिंदे साहेबांचा आहे, रामदास शेवाळे साहेबांचा आहे.
बरोबर.
तर कसं वाटतं सर, शिंदे सेनामध्ये काम करता का शिंदे गटामध्ये?
एक नंबर. असं वाटतं की एक परिवार आहे सगळा आपला हा. जे शिंदे साहेब जे काम करतात ते आजपर्यंत कुणीच काम केलेलं नाही.
म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर काम बघून आपण शिंदे गटामध्ये आलेला आहे.
बस.
तर पुढे सर आपला काय म्हणजे इच्छा आहे की या जनतेसाठी, नावडा कॉलनीतल्या पनवेलच्या जनतेसाठी काय करण्याची इच्छा आहे सर?
जे आपल्याकडून होईल ते काम करायची तयारी माझी.
नक्कीच श्रीहरी थोरबोले आहेत आपल्यासोबत, जे कधी बोलत ना ते फर्स्ट टाईम आलेले आहेत आणि बोलत आहेत. तर सर्वप्रथम मी सर आपल्याला शुभेच्छा देतो राजकीय प्रवासासाठी. एक शेवटचा प्रश्न सर, शिंदे साहेब जेव्हा आता पहलगाम येथे काश्मीरचा हमला झाला तिथे जाऊन आले, भेटून आले, म्हणजे एक उपमुख्यमंत्री असताना ते गेले काश्मीरला आणि तिथे जाऊन ते भेटले झाले, आणि काय वाटतं याबद्दल?
असं वाटतं की एक नंबर काम केलं देश एक नंबर, एक नंबर काम केलं शिंदे साहेबांनी.
देशभक्ती, त्यांच्या केलेल्या कामामुळे
एक नंबर स्वागत आहे एकदम, असं भारी वाटलं की एक नंबर काम.
आणि सर, आत्ताच आपण पाकिस्तानने जे काय कायराना हरकत केली, त्याला करारा जवाब दिला मोदी साहेबांनी, त्याबद्दल दोन शब्द बोलू शकता का?
एक नंबर काम केलं मोदी साहेबांना, जे आजपर्यंत कुणीच केलं नाही आहे. मोदी साहेबांना पाकिस्तानचे अवकात दाखवून दिले.
नक्कीच आपल्यासोबत आहे श्रीहरी सर आहेत, त्यांनी छान माहिती सांगितलेली आहे. नवीन त्यांचा प्रवास आहे राजकीय.
बरोबर.
सर, धन्यवाद देतो तुम्हाला.